पण एका बाजूला तुम्ही हा दावा करत असताना दुसऱ्या बाजूला जे चित्र दिसतंय ते असं आहे की राज्यात आणि त्यात सुद्धा खास करून Mahayuti त सुद्धा मुख्यमंत्री पदाचे काही ना काहीतरी दावेदार आहेत. जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत त्यांना परत मुख्यमंत्री व्हायचंय, जे आधीचे होते त्यांचाही दावा आहे आणि अजित पवारांच्या बाबतीत म्हटलं जातं ते कायमच स्पर्धेत असतात. सत्य काय आहे?
मी सत्य पुन्हा सांगतोय, तुम्ही विश्वास ठेवा अथवा ठेवू नका, तुमच्या माध्यमातून जनतेने विश्वास ठेवायचा की ठेवायचा नाही हे त्यांना ठरवायचं आहे. पण तुम्ही बघितलं असेल की आम्ही 105 आमदार असतानाही आम्हाला पदाचा मोह नव्हता, म्हणूनच एकनाथ शिंदेजींना आपण मुख्यमंत्री केला. देवेंद्रजींनी सुद्धा त्याच दिवशी पत्रकार परिषद घेताना अतिशय स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये व्यक्ती हा महत्वाचा नाही, विचार महत्वाचा आहे. आम्ही सत्तेसाठी नव्हे तर सेवेसाठी आणि सत्यासाठी काम करतो. आणि हे तुम्ही मध्य प्रदेशमध्ये अनुभवलं, हे तुम्ही राजस्थानमध्ये अनुभवलं, हे गुजरातमध्ये अनुभवलं की आम्हाला पद हे महत्वाचं नसतं. सहजपणे एक मुख्यमंत्री येतो आणि सहजपणे त्याच्याऐवजी दुसरा कोणीतरी सामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री होतो. आणि म्हणून सीएम पदाची लालसा असण्याचं कारण भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्याला असूच शकत नाही.